सुधागड तालुका मराठा समाज आयोजित हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. Raigad O V News, Pali Raigad. सुधागड तालुका मराठा समाज आयोजित तालुक्यातील सर्व जाती धर्मातील महिलांसाठीचा हळदी कुंकू समारंभ यावर्षीही आनंदमय वातावरणात पाली येथील मराठा समाज भवनातील स्व स साजेकर सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमास सुधागड तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष श्री धनंजय साजेकर, सरचिटणीस श्री सुजित बारसकर, खजिनदार श्री योगेश मोरे, संचालिका सौ साक्षी दिघे, सौ निहारिका शिर्के, सौ समृद्धी यादव, सौ शुभदा पाटील, सौ रुपाली भणगे तसेच मोठ्या संख्येने तालुक्यातील सर्व जाती धर्मातील महिला भगिनी उपस्थित होत्या. विसरुनी सारी कटुता, नात्यात तिळगुळाचा गोडवा यावा, एकमेकांच्या साथीने हा हळदीकुंकू सोहळा रंगावा, या ओळीप्रमाणे हा सोहळा रंगत असताना सर्वप्रथम दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी समाजाचे अध्यक्ष श्री धनंजय साजेकर यांनी उपस्थित भगिनींना मार्गदर्शन करताना म्हणाले की, महिलांनी नेहमी समाज उपयोगी उपक्रमात सहभागी व्हावे. तसेच महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण करण्यास आपला मराठा समाज नेहमी कटिबद्ध राहील. समाजाच्या वतीने जे कार्यक्रम होतात ते फक्त मराठा समाजातील लोकांकरिता नसून ते तालुक्यातील विविध जातीधर्मातील लोकांकरिता हे उपक्रम खुले असल्याने ते सर्वसमावेशक आहेत. यानंतर हळदीकुंकू समारंभासाठी प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली. मराठा समाजाच्या या हळदी कुंकू कार्यक्रमाला हजारपेक्षा अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. यावर्षी प्रत्येक भगिनीचे फुल व तीळ गुळ देऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक एक पिशवी वाण म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालिका सौ साक्षी दिघे यांनी केले. अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात हा हळदीकुंकू सोहळा पार पडला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.